त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जर बरोबर या ठिकाणी आता काही चार पाच दिवसापासून आपण जे बसलोय, संख्या वाढत नाहीये आणि संख्या वाढत नसताना आपल्याला असं वाटतं की आम्ही पाच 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 जणांचा प्रत्येकाला वाटतं असं की आम्ही पाच पन्नास जण इथं काय करायचं बसून. आणि म्हणून या ठिकाणी संख्या वाढणं अपेक्षित आहे. यादव सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी आपापल्या ग्रुपवरती
तर मेल करायचे आव्हान काढा मोबाईल सगळ्याचे काढा ताबडतोब.
हा प्रत्येकाने आपापला मे आपला आपला मोबाईल काढा, प्रत्येकाला मेल करा, हा आणि मेलद्वारे पण कळवा.
आता मेल करा, आता मेल करा सगळेजण सगळ्या मुलाला
त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मेल टाका, त्याच्यावरती मेल टाका आणि प्रत्येक मेसेजद्वारे कडक शब्दामध्ये पोरांना समजावा की आज नाही तर कधीच नाही, आज नाही तर कधीच नाही असं समजावा त्यांना आणि या ठिकाणी यायला सांगा. बघा या ठिकाणी प्रत्येकाची मागणी हीच आहे. काही मुलांची या ठिकाणी आपण या ठिकाणी बसलोय, आपली बऱ्याच मुलांचं वय हे अगदी संपण्याच्या मार्गावर आहे आणि या सेकंड फेज मध्ये जर आपल्याला जागा आल्या नाही, या सेकंड फेज मध्ये जर झेडपीच्या जागा आपल्याला आल्या नाहीत तर आपल्याला नोकरी लागणारच नाही.
मेल करायचं केला का मॅडम सर्वांनी?
हा, सर्वांना सूचना आहे की मेल करा.
तर मेल केला का? हो नाही, असं आपल्याला किती वेळेस सांगावं लागेल?
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मी
इथं बसलेलं तरी मेल करा की निदान आपण.
एक अभियोग्यता धारक म्हणून सर्व महाराष्ट्रातील तमाम अभियोग्यता धारकांना एक आवाहन करतो. एक आजूबाजूचे जे मुलं आहेत, विशेष करून पुणे जिल्ह्यातले अगदी पन्नास किलोमीटर साठ किलोमीटर वरती जे मुलं आहेत त्यांनी संध्याकाळपर्यंत कोणत्या ना कोणत्या मार्गाने या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करा आणि या ठिकाणी संख्या वाढवून इथे जे काही पन्नास साठ सत्तर जे काही अभ्यागत धारक बसलेले आहेत त्यांच्याही सहकार्यामध्ये तुमचाही वाटा असू द्या. कारण आपण म्हणतो की मी घरी बसून आपण बऱ्याच वेळा वाट बघत असतो कुठल्याही प्रकारचं कष्ट न करता. पिकलं जांभळ, आपण म्हणतो की पिकलं जांभूळ तोंडात पडतं, परंतु ते तोंडात नाही, कधी कधी नाकात पण जाऊ शकतं आणि म्हणून सावधगिरी बाळगावी लागते. आपण आ वासून राहिल्यानंतर ते तोंडातच जाईल त्याची काही शाश्वती नाहीये. असे बरेच जण आ वासून घरी बसलेले आहेत, पाच पन्नास जण इथे लढतायत उपाशी. अजूनही आम्ही या ठिकाणी कोणी या ठिकाणी अजून कोणाची नाश्त्याची व्यवस्था झालेली नाहीये. आणि हे प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील अभियोग्यता धारकांना आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी या, संख्या वाढवा आणि हे आपलं निर्णायक आणि शेवटचं आंदोलन यशस्वी करून दाखवा. भारत माता की, भारत माता की.
इकडे
सर्वांनी मेल करा, मेल.
Okay sir.
Tab वाढणं फार गरजेचं आहे.
मस्त, छान बोला सर, तुम्ही बोला दोन शब्द. नाही नाही नाही, कंपल्सरी आहे, कंपल्सरी. बरं, यांना उठा. हं. कोण येतं पुढील?
जॉब पाठवलाय मॅडम. हा मेल.
पुढील अभियोग्यता धारकांनी कोणी एक जण पुढे या, मार्गदर्शन करा. या बरं, तुम्ही उठा. हं.
नमस्कार, मी रामेश्वर गित्रे, औरंगाबादहून आलोय, संभाजीनगर. तर आजचा आपला पाचवा दिवस आहे आंदोलनाचा. पाचव्या दिवशी आपल्याला आयुक्त कार्यालयाकडून कोणतंही उत्तर आलेलं नाही किंवा सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. आजच्या दिवशी जो काही निर्णय होईल सहा वाजेपर्यंत, त्यावरून आपण आपली पुढची लढाई दिशा ठरवणार आहोत आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन यापुढे करणार आहोत. त्यामुळं जो काही आपला हक्काचा झेडपी रिक्त दहा टक्के जागा अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेल्या या सर्व जागा जोपर्यंत आपल्याला येत नाही तोपर्यंत हा लढा सुरू राहणार आहे. तरी आपण ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या न्याय मागण्या आहेत, त्याच्यामध्ये आपण काही दुसरं काही मागत नाही. जे काही ऑलरेडी शासनानं आपल्याला पत्राद्वारे कळवलेलं आहे त्याच मागण्या आपण मागतो. आणि ज्या काही ऐंशी टक्के मधली मधील ज्या काही दहा टक्के रिक्त जागा आहेत त्याच जागा आपण मागत आहोत. त्यामुळं सर शासन आणि प्रशासनानं ही शासन आणि प्रशासनाची ही जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी या जागा देणं गरजेचं आहे. त्यामुळं आणि सर्वां अभि अभिज्ञताधारकांना मी विनंती करतो की संध्याकाळपर्यंत सर्वांनी इथं या आणि या लढ्याला बळ द्या आणि आपण या लढ्यामध्ये शंभर टक्के यशस्वी होऊ अशी प्रार्थना.
स-
धन्यवाद. आणि जे नवीन अभियोग्यताधारक आज जॉईन झालेले आहेत सर्वांनी कृपया परिचय द्या किमान.
ते जरा पाठवल्या, पाठवा पाठवा. हो, यांना द्या आता.
सर.
सर उठा.
सर तुम्ही बरोबर डोकं लावता, बरोबर डोकं लावता.
हं? हा
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विक्रांत विनेकर, पुसदहून आलो आहे, जिल्हा यवतमाळ.
सर, तुमच्या ग्रुपवर काढून आपले लिंक टाकून द्या. लाईव्ह चालू आहे.
आपल्या सर्वांची एकच मागणी आहे.
हे काय टाकलं का लाईव्ह इथं?
मागणीमध्ये काय अ,
हम्म.
लाईव्ह चालू आहे काय?
तफावत नाही किंवा
हो.
हे बघा सर, लाईव्ह आहे.
मतभेद नाही आहे की राखीव रिक्त जागा, अपात्र गैरहजर या सर्व जिल्हा परिषदच्या पूर्ण ताकदीने आणि सर्व जागा आल्या पाहिजे जेवढ्या आहेत मागच्या वेळेसच्या दुसऱ्या टप्प्यासाठी राखीव ठेवलेल्या.
हा, याला सबस्क्राईब करून पुढं पाठवून द्या. सर्व ग्रुपला टाका.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे घरी मी घरून निघताना बरेच माझ्या तालुक्याला अभियोग्यताधारक असे होते की एक मार्क, दोन मार्क, तीन मार्कांनी राहिलं त्यांचं पहिल्या टप्प्यामध्ये आणि घरीच बसून आहेत, फक्त स्टेटस पाहतात, गेला का रे तू. आणि आता सुद्धा मी इथं आलेलं स्टेटस ठेवलं तेव्हा त्यांना दाखवलं की मी इथं आलो, तुम्ही येऊन इथं कमीत कमी पाठिंबा द्या, आधार होतो आणि तुम तुम्ही सुद्धा लागू शकता. असं नाही निराशाजनक असं विचार नाही ठेवायचे, कारण की जर जास्त जागा आल्या तर सर्वांचं शक्यता आहे की सर्व सर्वच जण लागू शकतो आपण, पण निघायला तयारीच नाही त्यांची. शेवटी मला एक सर्वांसाठी इथे एक छोटीशी कविता सादर करू इच्छितो. हरिवंशराय बच्चनची यांची ही कविता आहे, तुम्ही याच्या अगोदर ऐकलेली आहे आणि वाचलेली पण आहे. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अकरता है. फिर भी उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं.
नहीं वालों की हार नहीं होती, हार नहीं होती.
इथे मी माझे दोन शब्द संपवतो.
महिला भगिनीकडून एक उठवा. महिला भगिनीकडून कोणीतरी बोलण्यासाठी एक जण उठायचं आहे. आमच्याकडून भरपूर झालेत भाषण, मात्र तुमच्याकडून राहिलेलं आहे. द्या ती माईक तिकडे द्या सर पुढं.
दे करून सगळ्यांना.
कोण बोलाय पुढं पुढं पार्सल करणं का, उठून बोला ना कोणतरी.
ते मला माहित नव्हतं, आता तू सांगितलं म्हणून मी बोललो. मी म्हणलं आता पंढरी मी करून घेईन, मला ते जमत नाही.
उठा कोणतरी, दोन शब्द व्यक्त व्हा. हम्म.
संजय सर.
हम्म.
माझं नाव प्रिया नागरगोजे आहे. मी प्रॉपर सांगली जिल्ह्यातून आहे, पण आम्ही नारायणगावला स्थित आहे सध्या.
हम्म. हो चालू आहे.
माझा घरी लहान मुलगा असल्यामुळं रोज येणं मला शक्य होत नाही. ज्या वेळेला हजबंड मुलाची जबाबदारी घेतात त्यावेळेला मी येऊ शकते. मागच्या वेळेला पण बऱ्याच वेळेला आंदोलनात आलेली आहे. त्यानंतर मुंबईलाही मी गेलेली आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
हे कोर टीम सगळे
मग काय तरी थोडंफार नाही का
हां,
मुलं मुली ज्या इतका प्रयत्न करतात त्यांच्याकडे बघून त्यांना सपोर्ट करण्यासाठी मी आवर्जून येते.
प्रोत्साहन.
मला यायला तीन तास लागतात प्रवासात. येणं सकाळी तीन तास, संध्याकाळी जायला तीन तास लागतात. पण शक्य होईल तेवढा मी प्रवास करून येते. माझा सर्व महाराष्ट्रातील अभियोग्यता धारकांना विनंती आहे की कृपया तुम्ही सर्वांनी इथं या. ज्या माझ्यासारख्या महिला आहेत की ज्यांना येणं शक्य नाही, पण जे पुरुष अभियोग्यता धारक आहेत त्यांना आवर्जून मी विनंती करते की कृपया तुम्ही या आणि या सर्वांना सपोर्ट करा. धन्यवाद.
ओके ओके,
पुढं द्या.
द्या कोणाकडे तरी.
चूक.
मेल मोहीम मध्ये सर्वांनी सहभाग घ्या आणि स्क्रीनशॉट ग्रुपवर शेअर करा.
गेले ना आता आपले सगळे, बऱ्यापैकी गेले का सगळे आपल्या हालचालीवर माहिती होते.
सर्वांनी मेल करण्यात यावे. सर्व अभियोग्यताधारकांनी लवकरात लवकर मेल करावे. हां.